नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यांच्या ज्या पत्नी होत्या रमामाता, त्या रमामातांची भाची म्हणजे भावांची मुलगी आज आपल्या सोबत आहे. तर त्यांच्यासोबत जाणून घेऊया की बाबासाहेब आंबेडकर आणि रमामाता आणि त्याचबरोबर रमामाता यांचे बंधू यांचा जो प्रवास आहे, यांचे जे घर घर आहे, त्यांचं जे घरात कोण कोण मेंबर आहेत, कसं आहे, काय वातावरण आहे, त्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. तसंच त्यांच्या सोबत म्हणजे त्यांच्याबरोबर आज आपण भीमा कोरेगाव स्तंभाबाबत देखील चर्चा करू. तर चला चर्चेला आपण सुरुवात करूया. ताई, आपलं बी के पी मराठीमध्ये स्वागत, नमस्कार.
जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना.
जय भीम. <laughs> जय भीम. तर आमचा पहिला प्रश्न असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्नी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या अर्धांगिनी आपण मानतो रमाबाई आंबेडकर, तर यांच्याबाबत तसंच त्यांचे बंधू तुमचे वडील, तर यांच्याबाबत आपलं काय मत आहे?
आज रमाईचं लग्न झालं तेव्हा बाबाने ती सोबत आणलं तिच्यासोबत राजगृहावर, आणि मग तिथेच होतं, ते दोघं असायचे तिथेच आणि आम्ही सगळे पण तिथेच झालो असं.
म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही पाहिले?
हो, नाही, बाबासाहेब आंबेडकरांना नाही मी पाहिले, नाही रमाईला पण नाही बघितलं असं.
हम्म.
तेव्हा लहान होते मी.
तुम्ही लहान होता एकंदरीत. आणि रमाईंचं जे काम आहे या कामाबद्दल आपण काय सांगाल?
खूप तिने जे त्याग केलंय आज सगळ्यांसाठी खूप मोठी गोष्ट आहे, शब्दात नाही तिने जे केलेलं ते बोलायला.
त्यांचं नातं तुमचं कसं लागतंय त्यांचं एकदम जवळ? म्हणजे
माझी आत्या आहे रमाई, माझी आत्या, शंकर बाबांची बहीण.
तुमच्या वडिलांचं नाव काय?
माझ्या वडिलांची शंकर भिकाजी धोत्रे. माझ्या शंकर भिकाजी धोत्रे.
म्हणजे रमाई धोत्रे घराण्यातल्या होत्या?
हो, धोत्रे घराण्यातले. हो, धोत्रे घराणे रमाई.
धोत्रे घराण्यातल्या रमाई माता होत्या.
हो.
बरोबर.
अच्छा.
तर दुसरं असं की रमाईंचं जे गाव होतं ते पण सांगा, मूळ गाव कोणतं आहे ते?
आमचं गाव वनन दापोलीला आहे. हा, रत्नागिरी.
दापोली म्हणजे कुठल्या जिल्ह्यामध्ये येतं एकंदरीत? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतं.
रत्नागिरी हो,
तालुका कुठला येतो त्याला? रत्नागिरी.
रत्नागिरी तालुका मंडणगड आहे ना?
मंडणगड, दापोलीच तालुका आहे.
दापोली. दापोली हो, दापोलीच आहे.
बरोबर, तालुका दापोलीच येतो त्याला.
हम्म.
आणि मग रमाईचं तिथं घर वगैरे असेल त्या गावामध्ये?
हा, होतं छोटं घर, तर ते आता मीरावहिनीने सगळं आपलं तिथं स्मारक बांधलंय रमाईंचं, तर तिथे ते हे झाले.
हा,
आता आता सगळे चुलत भावंड वगैरे आहेत असे जात.
तिथं आता कोण राहतं त्या घरी? हा, आणि तुमचे वडील जे होते ते तुम्ही इकडे मुंबईला आले कामानिमित्त.
हो, मुंबईला आम्ही सगळे आलो. हो, कामानिमित्त आलो.
तर तिथं काय स्मारक वगैरे मोठं असं का छोटं एकदम स्मारक बांधलंय?
ना, मोठं बांधलंय. हो, मोठंच बांधलं.
मोठं स्मारक रमाईचं बांधलंय.
हो, रमाईचं बांध.
मग त्यांची तुमच्या वडिलांची जागा वगैरे असेल त्या गावामध्ये, मग ते टोटलच बांधलंय तिथं.
नाही, तिथे जिथे जागा होती ना, हा तिथेच. हा, बाकी असेल जागा पण ती काय माहिती नाही असं.
हम्म हम्म आणि शेत जमीन वगैरे असेल ना?
हा, ते तेच माहित नाहीये.
बर. बाबासाहेबांनी त्या काळात काहीतरी रमाईचे बंधू म्हणजे मेहुणे आहेत तुमचे वडील, हा, त्यांच्यासाठी म्हणजे काही घेऊन ठेवलं असेल की जागा?
केलं, खूप केलं त्यांनी. खूप केलं. हो, केलं ना.
हा
खारला आम्ही जागा होती आमची तिथे.
हम्म हम्म मुंबई खारला.
हा, मुंबईला खारला.
बर बर. मग तुमचे वडील काय आठवणी सांगत असतील की ऐकण्यातल्या अशा काय आठवणी?
आठवणी तेच, परिस्थिती खूप खराब होती.
हम्म
मग ते जायचे बंदरावर चोचा पिना वगैरे विकायचे असं.
हा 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 बर बर. आता तुमचे वडील त्यांचं काय सामाजिक काम करत होते का काय?
हा, ते बॉम्बे पोर्टसला होते कामाला.
कामाला होते.
हो.
वडिलांचं निधन झालं किती वर्ष झाली साधारण?
हो, कधी झाली आता बरीच वर्ष झाली.
तरी साधारण एक वीस वर्ष पंचवीस वर्ष जास्त झाले असते.
न, जास्त असते. हम्म हम्म हम्म. मी लहान होती तेव्हा.
आता तुमचंच वय साधारण साठ वय म्हटल्यावरती त्यांचं देखील निधन झालं असेल.
मी आता साठीला आले. हो हो हो.
म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना तुमच्या वडिलांनी जवळून पाहिलंय, बाबासाहेबांचं काम पाहिलंय, पण थोडं दुर्लक्षित राहिले म्हणे झालंय.
खूप, अगदी खूप खूप खूप. माहिती नाही ते तर.
म्हणजे राजकारणामध्ये ह्याच्यामध्ये थोडं दुर्लक्ष झालेलं आहे.
मला काय राजकारण वगैरे करायचं नाही किंवा काही नाही असं.
आता आज जे तुम्ही पुण्याला आलेले आहेत म्हणजे भीमा कोरेगाव एक जानेवारी याला भीमा कोरेगावला बाबासाहेब आंबेडकर यायचे इथं नमन होण्यासाठी, म्हणजे भीमा कोरेगावचा जो स्तंभ आहे तो शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो.
हो,
तर या कार्यक्रमाला तुम्ही आलेले आहेत, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय. शौर्य दिनानिमित्त आले, बघितल्याबद्दल खूप बरं वाटलं. अजून थोडी सुरक्षा वाढवावी हे पोलीस प्रशासन.
पोलीस प्रशासनाने सुरक्षा वाढवली पाहिजे किंवा लोकांच्या अडचणी नाही झाल्या पाहिजे, गर्दी वाढते तिथं, आजूबाजूला जे लोकांनी अतिक्रमण केलेले म्हणजे लोकांची घरं येते, तर ह्याच्याबद्दल काय लोक शासनाने काय केलं पाहिजे?
हो, सुरक्षा वाढवली पाहिजे. अडचणी नाही झाल्या पाहिजेत. हो, वाढते वाढते. हो हो. हम्म हम्म. शासनाने त्यांच्याकडे थोडं चांगलं करून द्यायला पाहिजे त्यांचं काम.
म्हणजे एकंदरीत ते पर्यटक स्थळ म्हणून घोषित केलं पाहिजे,
हो, पर्यटक स्थळ म्हणून घोषित करायला हवंय.
पर्यटक स्थळ घोषित केलं पाहिजे, ते सगळं ताब्यात घेतलं पाहिजे कलेक्टरनी शासनाने.
हम्म. हो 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 हो, चालेल.
म्हणजे बाराही महिने लोक येतील, एक दिवस नाही आता बाराही महिने लोक येतील का असं एकंदरीत.
येत राहतील. हो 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 हो. हम्म.
पण आता तुम्ही तिथं जाऊन नमन होऊन आला तर म्हणजे काय प्रेरणा काय येते त्याच्यातून? म्हणजे नमन झाल्यानंतर म्हणजे असं नतमस्तक तिथं झाल्यानंतर
खूप खूप असं वाटतं छान वाटले.
म्हणजे अंगात चैतन्य निर्माण होते, तारुण्य निर्माण होते, म्हणजे ते बघून की बाबा
वा थोडं थोडं खूप काहीतरी खरंच शब्दच नाही करायला बरोबर.
भीमा कोरेगावचा इतिहास आहे तुम्हाला पण पाठ काय सांगता येईल थोडाफार?
हो, थोडाफार आहे. बस आपले पाचशे महाराणी शूरवीरांना आज केलं पेशव्यांच्या अठ्ठावीस हो युद्ध केलं ते
शूरवीर पेशव्यांच्या अठ्ठावीस हजार सैनिकांबरोबर युद्ध केलं आणि पेशवाई महारा देशातून हद्दपार केली.
हद्दपार झालं.
हा म्हणजे तेव्हापासूनच आपलं थोडं जो तोंडाला गाडगं होतं आणि माग जो पाटीला कमरेला जो झाडू होता तो निघाला म्हणायचा ना एकंदरीत.
हम्म. होत निघाला निघाला हो निघाला हो खूपच छान.
त्या तेव्हापासूनच निघाला. तर हे तुम्ही अतिशय चांगलं अशी उत्तर दिली. तर अजून पुढं जाऊन म्हणजे असं की आता तुम्ही रमाई माता त्यांच्या जवळपास घरातलेच आहेत, त्यांचे म्हणजे तुम्ही त्यांच्या सख्या भावांची मुलगी आहे, तर त्यांचं काय ट्रस्ट वगैरे स्थापन करून पुढे काय वाटचाल आहे का कामाचं?
हो हो. करायचा प्रयत्न आहे, मुलं करतायत थोडंफार, तर बघूया ते झालं तर छानच आहे.
हा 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 म्हणजे पुढं काय काम करावं असं वाटतंय चांगलं?
ते रमाई फाउंडेशनसाठी थोडंफार करावं असं वाटतंय काय मुलांचा हा शाळेचं किंवा U P A P M P S C
म्हणजे रमाई फाउंडेशन काढून त्यातून हा म्हणजे युपीसी एमपीसीच्या मुलांना
हो हो काहीतरी हो हो थोडं
मोफत पुस्तकं वगैरे देणं, अभ्यासक्रमासाठी मदत करणे, तसंच बौद्ध विहारांना गाठीभेटी देणं, त्यांना पुस्तकं देणं, म्हणजे अशा स्वरूपाचं कामाचं एकंदरीत.
हो गाठी भेटी थोडंसं हा हम्म करायचा प्रयत्न आहे.
बरोबर. म्हणजे तुमच्या कामाला आम्ही आमच्या शंभर टक्के शुभेच्छा आहेत, तुम्ही चांगलं काम करावं.
हो. आणि तुमचे
तर ताई दुसरं एक असं की भीमा कोरेगावला दंगल झाली होती दोन हजार अठरा साली, तर तेव्हा तुम्ही आलता का?
नाही, तेव्हा नव्हते आलेले मी.
बर, म्हणजे तुम्हाला माहिती दंगलीनंतर झालं का मग?
नाही, माहिती होतं पण नाही कधी आलो नाही.
हा बर बर बर.
असं
तर त्या दंगलीबाबत आपल्याला काय म्हणायचंय? दोन हजार अठराला जी दंगल झाली.
दंगल व्हायला नाही पाहिजे खरं, पण हे जातीवादामुळे होत असेल तर हा अशोभनीय आहे, तर ते चांगलं करावं गव्हर्नमेंटने वगैरे लक्ष द्यावं.
अशोभनीय गोष्ट आहे. नाही, अशा गोष्टी एकंदरीत घडल्याच नाही पाहिजे. ते कोणतेही महापुरुष असू द्या, बाबासाहेब आंबेडकरांचा असू द्या किंवा स्मारक असू द्या.
हो हो कुणाचंही बरोबर.
आता काल परवा आपण परभणीला दंगल पाहिली, ते देखील बाबासाहेब आंबेडकरांचा एकंदरीत संविधानाच्या प्रती ठेवलेला एक काचेचा बॉक्स केला होता चौकामध्ये, तो फोडला गेला आणि त्या प्रती काढून जाळल्या गेल्या, म्हणजे फाडल्या गेल्या.
हो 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 हम्म.
तर अशा घटनेवरती काय आपल्याला वाटतंय?
असं करू नये कोणी, असं करू नये, कोणीच करू नये.
म्हणजे एकंदरीत केलं नाही पाहिजे, परंतु काही लोकांची म्हणजे अशी मानसिकता आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी काय केले, म्हणजे केलंय फक्त एकाच समाजासाठी, दलितांसाठी केले असं लोकांचं मत आहे. म्हणून त्याच्यातून अशा घटनेचा उद्रेक होतो. तरी याच्याबद्दल काय म्हणायचं आपल्याला?
हा चुकीचा विचार आहे लोकांचा. त्यांनी सगळ्यांसाठी केलेला आहे, सगळ्यांसाठी बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांसाठी केलेला आहे आणि आज त्यांच्यामुळेच मी इथे आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी
खूप धन्यवाद.
म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी काम केलेलं आहे, परंतु ते लोकांपर्यंत काम पोहोचवलं जात नाही.
हो हो. हो चला.
उलट त्याचा प्रचार असा केला जातो की फक्त बाबासाहेबांनी दलितांसाठीच केलेलं आहे, म्हणजे असं सांगितलं जातं.
हम्म.
तर अशा जातीवादी विकृतीच्या माणसाबद्दल आपल्याला काय सांगावं असं वाटतं?
सांगण्यासारखं जातीवाद करूच नका.
म्हणजे मनुष्य तो सारखाच आहे, मानवता हा एकमेव धर्म आहे.
हो, मानत आहे. हो हो, तर जातीवाद करूच नका, चांगले मस्त राहायचं बस.
तर असे अजून अनेक प्रश्न आहेत. म्हणजे आपलं जे बालपण जे गेलं ते आपलं रमाईंचं जिथं वावर झाला त्याच परिसरामध्ये गेलं एकंदरीत.
हम्म. नाही, ते आम्ही वडाळ्याला राहत होतो तेव्हा, वडाळ्यावरून मग खारला आलो.
हम्म हम्म. वडाळ्यावरून खारला आले तुम्ही.
खारला आलो हो. तिथे सगळं माझे पाच भाऊ आहेत हो, आणि तीन बहिणी आम्ही.
हम्म हम्म
तर आता दोघे भाऊ आणि मी आहे, तिघे जण वारले, दोघं वारले, असं त्यांची मुलं आहेत.
हम्म. बर बर. म्हणजे रमाईंना किती पाच भाऊ होते का?
नाही, रमाईना एकच भाऊ होता, शंकर दादा, शंकर माझे वडील.
रमाईंना किती भाऊ होते? हा, आणि तुम्हाला पाच भाऊ होते.
हा, पाच भाऊ, शंकर मामांची मुलं ही पाच भाऊ आणि तिघी बहिणी आम्ही.
हम्म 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 हम्म. तिघी बहिणी. बाकीच्या काय करतात?
आता दोघ्या वारल्या, दोघे भाऊ वारले, आता दोन भाऊ आणि मी आहोत.
हम्म. हा, त्या काय करत होते ते बाकीचे?
त्यांची एक बॉम्बे पोर्ट ट्रस्टला होता, एक स्टेट बँकेत होता, आणि दुसरा एक स्टेट सिंडिकेट बँकेत, एक इंडियन ऑइलला आणि एक सी आय तो कंपनीत होता, मोठा दादा, दिना दादा वगैरे असं असं.
हा हा. हम्म. बर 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 बर. म्हणजे असा एकंदरीत आपला परिवार होता.
आणि आता त्यांची मुलं आहेत, तीही चांगल्या हुद्द्यावर आहेत, इंजिनियर झालेत, कोण मर्चंट नेव्हीला वगैरे आहे, छान सगळं ऑफिसला.
हा. हम्म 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 हम्म. म्हणजे त्यांचं देखील व्यवस्थित आहे, एकंदरीत व्यवस्थित आहे.
हो हो, सगळं.
आणि बाबासाहेब आंबेडकरांचे जे भाऊ होते बंधू, आता त्यांचे चिरंजीव रात्र राजरत्न आंबेडकर मुकुंददादांचे, तर ते त्यांच्याबद्दल काय सांगता येईल?
मुकुंद दादा, हा हा, मुकुंद दादाचे, हो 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 हो. मुकुंद दादाचा बंगला आमच्या बाजूलाच होता, तर अगदी आमच्या घरच्या सारखाच असायचं.
हम्म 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 हम्म.
मी जाते,
मग तिथं राजरत्न येत असतील ना आता वास्तव्यास?
अं, भेटला नाही मला कधी, येतो जातो पटकन लगेच निघून, त्याचं काम असलं का असं.
हा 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 हा.
थांब हा, हो करतात हा.
ते बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं काम करतायत आणि ते भारतभर त्यांचं चालू असतं.
हो हो, खूप आहे हा, खूप.
चांगल्या पद्धतीचं काम. तर तुम्हाला देखील असंच काम करावं असं वाटतं का? बाबा देशभर फिरून लोकांची जनजागृती करावी असं वाटतंय का?
हो, वाटत थोडं करा असं.
<laughs> तर ह्या होत्या आपल्या बरोबर रमाई म्हणजे डॉक्टर बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांची पत्नी रमामाता आंबेडकर यांची यांच्या भावांची मुलगी. तर <clears throat> त्यांचं.